ही सत्य घटना आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, रोकडे वस्ती, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील अष्टपैलू, संवेदनशील, विद्यार्थीप्रिय असणारे आदरणीय सर श्री शिंगोटे सर यांची दुसऱ्या शाळेत बदली झाली. त्यांनी या शाळेतील मुलांमध्ये अतिशय मौल्यवान अशी मूल्ये त्यांनी निर्माण केली. त्याचाच भाग म्हणजे ते मुलांमध्ये इतके प्रिय झाले होते की मुले आणि त्यांच्यातील नाते इतके घट्ट झाले होते की ज्यावेळेस विद्यार्थ्यांना समजले की आपले प्रिय शिक्षक श्री शिंगोटे सर यांची बदली झाली आहे, त्यावेळेस त्यांच्या नात्यातील जो जिव्हाळा, प्रेम होता तो काही संपलाच आहे असे मुलांना वाटू लागले. आणि हे ऐकून मुलांना आपले अश्रू आवरता आले नाही आणि मुले ढसाढसा रडू लागले. आणि हे अशाच ठिकाणी घडते की जेथे अतूट असे गुरुशिष्याचे नाते निर्माण झालेले असते. आणि विद्यार्थ्यांचे सर्व प्रेम पाहून शिक्षक शिंगोटे सर यांनासुद्धा आपले अश्रू आवरता आले नाही. अशा या मनमिळावू, संवेदनशील, प्रिय शिक्षकास पुढील यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.